शहराच्या म्हाळगी नगर येथे हनुमान मंदिरातून चांदीचा मुकुट चोरी गेला आहे. हे कृत्य सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले असून या फुटेजने सोशल मीडियावर मोठा वाद निर्माण केला आहे. पाहूया संपूर्ण घटनाक्रम.
म्हाळगीनगर येथील प्रसिद्ध हनुमान मंदिरातून चांदीचा मुकुट चोरीला गेला आहे. आरोपी हा सामान्य भाविकासारखा मंदिरात आला आणि हनुमानच्या मूर्तींची प्रदक्षिणा घालून शांतपणे चांदीचा मुकुट चोरून नेला. सर्व घटना मंदिरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आणि ते फुटेज सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या चोरीनंतर परिसरात खळबळ माजली असून पोलिसांनी तपास सुरू केला आहे. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपीला पकडण्याचे प्रयत्न सुरू आहेत.